दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील सिराज शेख यांच्या घराला आज सकाळी 8:30 वाजता अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. सिराज शेख हे गावातील एक गरीब कुटुंबातील व्यक्ती असून त्यांचा गावातील दूध गोळा करून व्यवसाय आहे. त्यांचा गावातील दूध गोळा करून विकण्याचा व्यवसाय आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे सध्या सिराज यांचा संसार उघड्यावर पडला आहे. दरम्यान याची माहिती मिळताच गावातील तरुणांनी एकत्र येऊन घरावरील पत्रे काढून टाकले. त्यामुळे सुदैवाने आग आटोक्यात आली, जीवितहानी झाली नाही.
माजी सैनिक बाबूलाल शेख. तरी ही जाळपोळ करंट शॉर्ट सर्किटने आग लागलेली आहे. तरी या गरीब कुटुंबांना आर्थिक मदत तातडीने मिळावी ही विनंती करतो मी.
मी मोलमजूर करून खाणारा एक गावचा प्रतिष्ठित नागरिक आहे. तरी पण माझ्या घराला आग लागलेलं आहे. काहीतरी करून शासनाने माझ्या गांभीर्याने काळजी घ्यावी आणि योग्य ती मला मदत करावी अशी मी शासनाकडे विनंती करतो.
चालू म्हणजे मी सरपंच मल्लिकार्जुन बापू करके, औज मंद्रुप याद्वारे आज आपल्या गावामध्ये सिराज शेख यांच्या
घरात
घरात अचानकच सकाळी 8:30 वाजता शॉर्ट सर्किटमुळं अतोनात पूर्ण 100% म्हणावं तसं जाळून राख झालेलं आहे.
शॉर्ट जाळ
सुदैवानं जीवितहानी काही झालं नाही, ते त्यांचं दैवी शक्ती आहे म्हणून सांगतो. आणि शासन दरबारी मी एवढंच मागणी करतो, ते मोलमजुरी करून खाणारे कुटुंब आहेत, गरीब कुटुंब आहेत, त्यांचं शेती वगैरे काही नाही, त्यांना शासनाकडनं भरपूर मदत मिळावी एवढा मी अपेक्षा करतो.
विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.